नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे चॅनलवरती. तर रात्रीचे 12 वाजून 12:30 वाजत आलेले आहेत. तर तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल 12:30 झालेले आहेत रात्रीचे. <clears throat> आणि हा व्हिडिओ मी आत्ता बनवते आहे, कारण मला दिवसा अजिबात वेळ मिळाला नाही. तर चला आपण तुमचं सगळ्यात अगोदर चॅनलवर आल्यापासून चॅनलवर आले त्याबद्दल तुमचं मी इथे स्वागत करते आणि आपण इथे प्रश्न घेऊयात. तर चला पहिला प्रश्न आपण इथे घेणार आहोत. तर दादासाहेब यांचा प्रश्न आहे आणि ते सांगतात की खूप छान माहिती सांगतात ताई, खाद्य किती वापरावे आणि शेतातलं किती तुमच्या कोंबड्या स्ट्रॉंग दिसतात. बीड जिल्हा, तर जिल्हा बीड आहे. तर सगळ्यात अगोदर यांचं आपण चॅनलवर आल्यानंतर आले आणि आपला व्हिडिओ बघितल्याबद्दल यांचं मी स्वागत करते. आणि खाद्य किती वापरावे, तर कोंबड्या किती आहे त्याच्यानंतर आपल्याला कळणार आहे की खाद्य किती वापरावे. पण साधारण जर अंदाजे जर तुम्ही अंदाज पकडायचा असेल तर तुम्हाला एकदम ॲक्युरेट अंदाज हा मी एक मोठ्या व्हिडिओमध्ये उद्या देणार आहे. कारण एक अशी कमेंट आहे की ती खूप महत्त्वाची आहे, त्यांना खूप जास्त कोंबड्या करायच्या आहे, त्यांची कमेंट आहे, त्यावरती आता व्हिडिओ बनवायचा आहे मला. पण आता खूप उशीर झालेला आहे आणि दिवसभर माझं काम चालू होतं. नवनाथ पारायणचं काम जे आहे वाचन चालू आहे, मुलांचा पेपर म्हणजे आता एक्झाम चालू आहे, त्यांचा अभ्यास पण घ्यावा लागतो आणि अंशचा पण घ्यावा लागतो. तर आत्तापर्यंत म्हणजे माझा मोठ्या मुलाचा तर आत्ता इथपर्यंत मी अभ्यास घेतलेला आहे. तर 11:30पर्यंत अभ्यास चालू होता, प्लस मोबाईलवरतीच अभ्यास क्वेश्चन आन्सर चालू होते, त्यामुळे मोबाईलची बॅटरी माझी पूर्णपणे डिस्चार्ज झालेली आहे. एखाद्या वेळी हा व्हिडिओ पण बनवेल की नाही ते नाही सांगू शकते. तर यांचा प्रश्न असा होता की खाद्य किती वापरावे, तुमचे पिल्लं किती आहे त्यावर डिपेंड आहे. पण एका पिल्लाला साधारण लहानपणी खूप कमी खाद्य लागतं. म्हणजे एक अंदाज जर पकडला ना तर तुम्ही 1000 पिल्लं जर असतील तुमचे तर पूर्ण बारीक पिल्लांची जी गोणी मिळते, एक गोणी असते, कुठलंही फीड असतं जे लहान पिल्लांना मिळतं ते वेगळं फीड असतं. तर ते फीड जर तुम्ही घेतलं तर ते 1000 पिल्लांसाठी दिवसाला एक गोणी सुरुवातीला आम्ही वापरायचो. आणि तर पिल्लं जे आहेत जसे जसे मोठे मोठे होणार आहे ना तर तसे तसे जे आहे खाद्य वाढत आहे. तर याचा व्हिडिओ आपण डिटेलमध्ये तुम्हाला म्हटलं की मी तुम्हाला बनवून देणार आहे, पण तो व्हिडिओ जरा मोठा होणार आहे, तर त्यावरती जे आहे तर चांगलं योग्य मार्गदर्शन असं एक हा व्हिडिओ होणार आहे. तर त्याच्यामुळे आणि किती वापरायचे शेतात आणि मी कोणतं खाद्य वापरते ते मी तुम्हाला सांगितलेलेच आहे. मी मकाचं जे भरडा आहे ते वापरते सध्या, पण सुरुवातीला मी जे आहे फीड चांगलं दिलेलं आहे. जे लहानपणीच छोटे छोटे पिल्लांना देतो आपण तर त्याचं जे असतं ते फीड वेगळंच असतं. ते तुम्ही दुकानामध्ये गेलं तरी तुम्हाला त्याची माहिती मिळेल किंवा ते कोणतं फीड आहे ते पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये नक्की, म्हणजे माझे व्हिडिओ रेग्युलर तुम्ही बघत राहा, म्हणजे त्याच्यानुसार तुम्हाला कळेल की लहान जे पिल्लं आहे त्यांना मी कुठलं खाद्य वापरलेलं होतं. लहान पिल्लांचं वेगळंच असतं, एक महिनाभर द्यायचं असतं स्टार्टर, ते स्टार्टर म्हणतात त्याला, स्टार्टर.
ते द्यायचं असतं. तर ते एक महिना ते द्यायलाच पाहिजे, म्हणजे हेल्दी निरोगी राहतात पिल्लं. सुरुवातीला जेव्हा आपण पिल्लं आणू तर तेव्हा त्याला गुळाचं पाणी कंपल्सरी द्यायचं असतं. म्हणजे गुळाच्या पाण्याने काय होणार आहे की त्यांच्या पोटातली घाण निघून जाणार आहे, हे एक लक्षात ठेवायचा मुद्दा. किंवा आठवड्यातून 2-3 वेळा तुम्ही त्यांना हळदीचं पाणी देऊ शकता. आयुर्वेदिक पद्धत शक्यतो जास्त वापरा, म्हणजे औषध पाणी पण वापरा. जास्त जर कोंबड्या असतील ना तर औषधं नक्की वापरा, पण मग 100 एक कोंबड्यांना औषध, 100-150 कोंबड्यांना औषध पाण्याची गरज नसते, त्या तशाही जगतात आणि हेल्दी कोंबड्याच असतात त्या. फक्त जे आहे त्यांना जर खाद्य कमी पडलं ना तर प्रॉब्लेम होतो. खाद्य पण त्यांना भरपूर पाहिजे. आता माझ्या कोंबड्यांना खाद्य खूप आहे. तर आणखीन एक कमेंट आहे, तर आपण ती पण बघूया. तर चला, तुमचं तुम्हाला प्रश्नाचं उत्तर मिळालेलंच आहे. तर आपण नेक्स्ट प्रश्न बघूया कोणाचा आहे ते. तर चला, ही जी कमेंट आहे ना ही आमच्या भागातलीच आहे. तर हा आणखीन अगोदर दुसरी कमेंट बघूया की पूजा कांबळे म्हणून आहे, त्या बारामतीच्या आहे. खूप खूप धन्यवाद पूजा, तू चॅनलवर आली त्याबद्दल आणि तुझे खूप आभार व्यक्त करते मी व्हिडिओ बघितला त्याबद्दल. तर Pooja thank you so much. हिचा काही प्रश्न नाही आहे, ही फक्त बारामतीची आहे सांगितलेलं आहे. तर बारामतीपर्यंत आपला व्हिडिओ पोहोचलेला आहे. शिर्डीचा व्हिडिओ जो आहे बारामतीपर्यंत पोहोचलेला आहे हे पण कळालेलं आहे मला. तर thank you so much Pooja. आणि एक ऋतुजा सातपुते म्हणून आहे, तर अगदी जवळचं माझ्या माहेरघर म्हणावं लागेल ऋतुजा सातपुते ताई. त्यांची कमेंट आहे की ताई मी राहता तालुक्यात साकुरी गावामध्ये राहते, मला तुमच्या पोल्ट्री फार्मला भेट द्यायची आहे आणि तुमचा पत्ता सांगा. तर खूप जवळ आहे तुम्ही फार्मच्या, पण पत्ता न सांगण्याचं कारण तुम्ही पुढे ऐका नक्की काय कारण आहे पत्ता न सांगण्याचं आता, कारण मी ॲड्रेसमध्ये एक व्हिडिओ पूर्ण शूट केला होता आणि त्याच्यामध्ये ॲड्रेस आणि व्हॉट्सअप नंबर सगळं दिलेलं होतं. पण काही काही नमुने असे आहेत की त्यांच्यामुळे ते व्हिडिओ मी आता इथे अपलोड केलेला नाही आहे. तर तुझ्या सातपुते ह्या राहता तालुक्यात साकोरी, साकोरीमध्येच मी राहिलेले आहे ताई. खूप दिवस राहिले, 4 वर्ष माझं मी साकोरीत राहिलेले आहे आणि माझे मुलंही तिथंच शिकलेले आहेत राहता तालुक्यामध्ये आणि मी आता दुसरीकडे शिफ्ट झालेली आहे. पण खूप आजही राहता तालुक्यात आमचं जाणं येणं नेहमीच असतं. दिवाळी शॉपिंग वगैरे आमची असते. तर तुमचं खूप खूप स्वागत आहे ऋतुजा ताई सातपुते. आणि मी तुमचे व्हिडिओ पण बघितले, खूप सुंदर व्हिडिओ बनवलेले तुम्ही. तर तुम्हाला मी नक्की सांगेल पोल्ट्रीचा ॲड्रेस वगैरे मी याची जी आहे तर मी तुम्हाला पर्सनली मी व्हिडिओ बनवत राहणार आहे. तर तुम्ही व्हिडिओकडे लक्ष ठेवा की पोल्ट्रीचा ॲड्रेस आणि पोल्ट्रीला भेट द्यायची आहे. तर तुम्हाला पिल्लं वगैरे घ्यायचे आहेत की काय ते तुम्ही काही लिहिलेलं नाही इथे, पण काही नाही, तुम्हाला ॲड्रेस मी सांगेल. पण आता आणखीन एक कमेंट बघूया आपण. Thank you so much. हां, आता हां, तर हे बघा, गणेश सूर्या यांची कमेंट आहे, मॅम आपला ॲड्रेस सेंड करा किंवा नंबर सेंड करा. आता ॲड्रेस पण यांना सेंड करायचा आहे, नंबर पण यांना सेंड करायचा आहे. तर बघा, ही कमेंट आत्ताच 1 तासापूर्वीची आहे आणि 1 तासापूर्वी यांनी अशी कमेंट केली होती. जसं की मी सांगितलं होतं, मला मुलाचा अभ्यास असतो आणि मी त्याच्यामध्ये अभ्यास मला खूप वेळ घ्यावा लागतो मुलांचा. 11:30पर्यंत आज जरा वेगळा अभ्यास होता, त्याचे क्वेश्चन आणि ॲन्सरचं तर पूर्ण गुगल केलं आम्ही. 11:30 वाजले होते आणि अभ्यास करता करता तोही झोपी गेला आणि मला पण झोप आली. पण मी उठले व्हिडिओसाठी, मी पुन्हा उठून मला व्हिडिओ बनवायचा होता, माझ्या लक्षात होतं, म्हणून मला 15 एक मिनिटाची झोप आली असेल. तर नुकतीच झोपेतून उठून मी हा व्हिडिओ बनवते आहे. तर त्यांनी लगेच त्याच्यानंतर थोड्या वेळाने अर्धा पाऊण तासांनी लगेच दुसरी कमेंट त्यांची होती गणेश सूर्य यांची की मॅडम आपण माहितीच्या नावाखाली कमवायचं चालू आहे, कमवायचं चालू आहे माझं माहितीच्या नावाखाली आणि तुम्ही हेल्पिंग पर्सन नाही आहेत. तर मग हेल्पिंग पर्सन नाही आहे म्हणजे पोल्ट्री फार्मिंगविषयीची जी माहिती देते ती हेल्पफुल यांना नसेल किंवा यांच्याकडे काही कोंबड्या बिंबड्या नसणार आहे, हे असेच आले असेल आणि लिहिलं असेल आणि निघाले असेल, तर काही यांच्या कमेंटला आपण भाव बिव द्यायचा नाही आहे. 5-10 म्हणजे अर्ध्या तासापूर्वी यांना नंबर ॲड्रेस पाहिजे होता आणि आपण त्यांना ॲन्सर नाही केलं लवकर लवकर, म्हणजे मला वेळच मिळत नाही आहे. तर मी व्ह्युअर्सला सांगेल की मला खरंच वेळ मिळत नाही, माझं काम खूप चालू असतं, मुलं तीनही लहान आहे आणि मीच आहे बघायला. तसं मी म्हटलं होतं की माझं थोडंसं पारायणचं पण चालू आहे, त्याच्यामध्ये 3-4 तास माझे आज गेलेले आहेत, तर मला वेळ मिळत नाही आहे आणि कमवायचं चालू आहे. तर यूट्यूबमध्ये खूप कमाई आहे, हे व्हिडिओ बघत असतील हे कुठेतरी, तर त्याच्यामुळे मला म्हणत असतील की कमवायचं चालू आहे. तर मी 1 वर्षापूर्वी माझा चॅनल मॉनिटाईज झाला आहे, अजून माझ्या अकाउंटला $1 आलेला नाही आहे. तर 1 वर्षापूर्वी मॉनिटाईज झाले ना, फक्त $2 माझे झाले आहेत, ते पण अकाउंटला येत नाही आहे, ते $100 झाल्यानंतर अकाउंटला येतात, ते तसेच पडलेले आहेत माझे. तर 20 एक डॉलर आहेत असतील बहुतेक, मी तुम्हाला स्क्रीनशॉट टाकेल इथं. पण हे गणेश सूर्यन सरांचं तर खूपच अवघड दिसते बाबा, म्हणजे महिलांनी जरी कमवलं तरी यांना बहुतेक चालत नसेल असं असेल यांचं. पण बघा ना, इतक्यात नंबर मागायचा, इतक्यात ॲड्रेस, आणि त्यामुळे माझी पहिली कमेंट गेली जी राहता साकोरी ताईंची होती, तर असं हे आहे, त्यामुळे मी पब्लिकली नंबर शेअर करणार नाही आहे. कारण काय होतं की खूप निगेटिव्ह लोकं पण आहेत, पॉझिटिव्ह आहेत बरं का ताई तुमच्यासारखे, पण निगेटिव्ह पण हे असे आहेतच ना. पण अशा लोकांना जे ना काही भावबिव देत नाही आहे. यांनी कमेंट करायची आणि त्यांची कमेंट आनंदाने मी वाचून दाखवणार आहे तुम्हाला की असं असं आहे कमवायचं चालू आहे. आता माझं एवढं कमवायचं चालू आहे आणि जरी मी कमवलं तर यांना अडचण काय राहणार आहे ना. कमवायचं तर मला कमवू द्या ना. हां, मी तर कमवत नाही आहे, पण कमवल्यावर मी नक्की व्ह्युअर्सला सांगणार आहे की बाबा मी एवढं एवढं कमवलेलं आहे. मी बघितलं आहे ना यूट्यूबला कोण इतकं कमवतं आहे, कोण तितकं कमवतं आहे. मला पण वाटतं कमवावं, पण माझ्या नशिबात लगेच नाही आहे कमवणं. असू शकतं की नंतर आहे. 5 वर्षापासून मी यूट्यूब करते, साधारण 2020 साली मी यूट्यूब चालू केलं होतं.
आणि माझं पहिलं चॅनल मॉनिटाईज होऊन पूर्ण डब्यात गेलं, लक्ष न दिल्यामुळं, काही कळत नाही इंग्लिश वगैरे, त्याच्यामुळे सगळं डब्यात गेलं. आता हे दुसरं चॅनल आहे, हे मॉनिटाईज झालं आहे पण लक्ष ठेवून याच्याकडे, पण वर्षापासून $1 ते $2 बनलेले आहेत, तिथं पण हे चॅनल काही चालत नाही आहे. पण माझं काम काही मी बंद ठेवलं आहे का? नाही. मी माझं हे यूट्यूबचं माझं आवड आहे म्हणून मी ते चालू ठेवलं आहे. फार्मिंगची आमची आवड आहे म्हणून आमचा तो बिझनेस आहे. आम्ही फक्त फार्मिंगच करतो का? नाही. आमचं जे आहे राहता तालुक्यामध्ये आमचं दुकान आहे आणि जे म्हणजे मिस्टर चालवतात, आमचं दुकान पण तिथं आहे. मी आता सध्या सांगणार नाही आहे ना. माझं जे आहे गायांचं पण आम्ही इथे मुक्त गोठा केला आहे, तो पण माझा सेकंड बिझनेस आहे. तर तिसरा बिझनेस आहे माझा, आता आम्ही इथे पक्ष्यांचं केलेलं आहे चालू, पिल्लांचं हॅचरी. पण हॅचरी म्हणजे आम्ही काय फक्त व्हिडिओसाठी बनवली आहे का? नाही. तर हॅचरीला आम्ही इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, इन्व्हेस्टमेंट केलेली आहे आम्ही स्वतः, आणि ती दाखवण्यात त्यांना काही अडचण नाही, मला तेही कळत नाही आहे. तर असे असे नमुने भरलेले आहेत ना आपल्या याच्यामध्ये, तर विचारायलाच नको. तर अशा याच्यामुळे मी जो व्हिडिओ आहे तो आता टाकणार नाही आहे, पण मी इंस्टाग्रामच्या थ्रू नक्की तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करेल की माझा व्हिडिओ तुम्ही तिथून बघा. तिथे मी तुम्हाला नंबर देईल, पर्सनली तुम्ही मला कॉल करू शकता, कारण मी एक दुसरा नंबर घेणार आहे, कारण हा नंबर पर्सनल नाही यूट्यूबचा, तर मी दुसरा नंबर घेणार आहे. तर त्याच्यानंतर तिथे व्हॉट्सअप करा तुम्ही आणि तिथून जे आहे तर मी तुमच्या प्रश्नांची उत्तरे देईल आणि माझ्या पोल्ट्रीचा पण फार्मचा पण ॲड्रेस मी तुम्हाला सांगेल. आणि जवळपासचे असाल ना, लेडीज पाहिजे बरोबर, कारण पोल्ट्री फार्मिंगचं जे आहे पूर्ण मी एकटी बघते आहे आणि हे पण बघतायत, म्हणजे मदत वगैरे यांची असते, पण त्या मुक्त गोठा केल्यामुळे यांचं सगळं लक्ष तिकडे असतं. अशा पद्धतीने येतं. आणि आमचं दुकान आहे राहता तालुक्यामध्ये साकुरी इथेच आमचं दुकान आहे, त्याच्यामुळे त्या भागामध्ये आमचं दुकान आहे आणि अजून पण ते दुकान माझं आहे. तर अशा पद्धतीने जे आहे ते ह्या कमेंट तुम्हाला मी वाचून दाखवलेल्या होत्या. आता कुठं कमेंट राहिली आहे का? तर नाही, कमेंट राहिलेली नाही आहे. तर हे बघा, तुम्हाला दिसत असेल तर मी इथे पण दाखवते, तर हे दिसत नाही आहे तुम्हाला. तर हे बघा, फक्त आता $21 झालेले आहेत माझ्या चॅनलचे, 21 ही डॉलर आणि 2 आणि उलटं दिसतं इथं, आणि 54 पैसे झालेले आहेत, $21 झालेले आहेत फक्त दिसतंय. तर तुम्हाला मी दाखवेन, स्क्रीनशॉटमध्ये पण दाखवेल. आता ही $100 बनायला ना आता वर्ष लागेल मला, पण मला आवड आहे ना, तर मला करू द्या ना, काय यांना प्रॉब्लेम आहे कळत नाही आहे. पण बरं आहे ना, बरं झालं त्यांनी केली कमेंट अशी काहीतरी, की अशी काहीतरी चुटपुट लागते. काही काही माणसं असतात ना की असतात एखादं 100रातले एक, तर बरं आहे, एक जण आहे गणेशजी तुम्ही आहेत म्हणून, आणि काही प्रॉब्लेम नाही, तरी पण तुमचं चॅनलवर स्वागत आहे. आणि उद्या चांगली कमेंट करा जरा, की जुने व्हिडिओ बघा माझे, जुने म्हणजे जे पोल्ट्री आम्ही 30,000 रुपयापासून चालू केली ती आम्ही, तर ते व्हिडिओ पण बघा जरा, डिमोटिवेट झाले असेल तर मोटिवेशन येईल तुम्हाला. तर चला, अशा पद्धतीने मी माझे आणखीन एक कमेंट आहे, खूप चांगली आणि त्यांना खूप जास्त कोंबड्या करायच्या त्यांच्याविषयी आपण मोठा व्हिडिओ बनवणार आहोत लवकरच उद्या. त्यावर जास्त काम करावं लागेल. तर बघा आता 1 वाजत आलेला आहे. सकाळी मुलांचे पेपर आहे, लवकर उठून लवकर आवरायचं. तर माझा व्हिडिओ मी ते संपवते. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल.